नारळी पौर्णिमा, दहीहंडी, स्वातंत्र्य दिन, गौरी गणपती असे एकामागून एक महत्त्वाचे सण येत आहेत आणि सण आले म्हणजे गोडाचे पदार्थ करणं हे आलंच. आणि गोडाचे पदार्थ करायचे म्हटलं तर वेलची पावडर हवीच. आणि हीच वेलची पावडर मार्केटमधून विकत आणायची म्हटलं तर तिच्या शुद्धतेची काही खात्री देता येत नाही. म्हणूनच आज आपण घरच्या घरी वेलची पावडर कशी करायची तेच पाहणार आहोत. बरेच जण वेलची पटकन बारीक व्हावी म्हणून साखरेचा वापर करतात, परंतु आज आपण साखरेचा अजिबात वापर न करता वेलची पावडर करणार आहोत. कशी तेच पाहूया. हो, परंतु व्हिडिओच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत वेळोवेळी भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. वेलदोड्यांची पूड म्हणजेच इलायचीची पूड बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला तीस ग्राम अख्खे वेलदोडे घ्यायचे आणि वेलदोडे घेताना अशा प्रकारे मोठमोठ्या आकाराचे वेलदोडे घ्यायचे, म्हणजेच आपल्याला भरीव वेलदोडे घ्यायचे. खूप लहान आकाराचे वेलदोडे आपल्याला घ्यायचे नाहीये, मग त्यामध्ये दाणे खूप कमी असतात किंवा मग त्यातले दाणे खूप सुकलेले असतात. अशा वेलदोड्यांपासून पावडर खूप कमी मिळते. असे जिन्नस आपण ग्रॅममध्येच घेत असतो, परंतु तुम्हाला वाटीमध्ये हवे असतील तर अर्धी वाटी वेलदोडे आपल्याला घ्यायचे. आता हे वेलदोडे आपल्याला गरम करून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये हे वेलदोडे आपल्याला मंद आचेवर खमंग खरपूस भाजून घ्यायचे. वेलदोडे भाजण्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई तर घ्यायचीच आहे, परंतु जी रेग्युलर कढई असते ना, अगदी निमुळती असते तशी घ्यायची नाहीये. हे पहा, अशा प्रकारे फ्लॅट बॉटम असलेली म्हणजे कढईच्या तळाचा भाग पसरट असलेली कढई घेण्याचा प्रयत्न करायचा. अशा कढईमध्ये वेलदोडे सगळीकडून अगदी एकसारखे भाजले जातात. वेलदोडे आपल्याला एकसारखे हलवत राहायचंच आहेत, परंतु काय करायचं, वेलदोडे हलवताना हे पहा, वेलदोडे तळाशी असे एकसारखे करून घ्यायचे, दहा बारा सेकंद थांबायचंय आणि पुन्हा वेलदोडे हलवायला सुरुवात करायची. असं केल्यानं काय होतं, वेलदोड्यांना खालील बाजूनं चांगला चटका बसतो, चांगले भाजले जातात आणि आपल्याला वेळ कमी लागतो. शिवाय सगळ्या बाजूंनी वेलदोडे एकसारखे भाजले जातात, कारण वेलदोड्यांचा आकार अगदी प्लेन नसतो. आता वेलदोडे भाजले गेले हे कसं बरं ओळखायचं, तर हे पहा, वेलदोडे भाजत आले ना तर त्यांचा रंग तर बदलताना दिसतो, शिवाय घरभर दरवळही पसरतो. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची खूण म्हणजे तर त्यांच्यावर छोटे छोटे बबल्स दिसायला लागतात, फोड दिसायला लागतात आणि वेलदोडे उमलायला लागतात, फुलायला लागतात. हे पहा, अशा पद्धतीनं आपले वेलदोडे भाजून झालेत. एवढे वेलदोडे भाजण्यासाठी मला जवळजवळ सात ते आठ मिनिटं लागलेली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक जायफळ घालायचं आहे. हो, परंतु जायफळ आपल्याला तसंच घालायचं नाहीये, तर ते खलबत्त्यात सुपारीसारखं कुटून घ्यायचंय आणि मग ते यामध्ये घालायचंय. आता गॅस बंद केल्यानंतर कढई जितकी गरम आहे ना तेवढ्या गरम कढईमध्येच आपल्याला हे दोन्ही जिन्नस दोन मिनिटं एकसारखे हलवत राहायचे.
हो, आणि एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, वेलदोडे आपल्याला खमंग खरपूस तर भाजून घ्यायचेच आहेत, परंतु करपवायचे अजिबात नाहीयेत. जर करपले तर सगळी वेलची पूड वाया जाईल. म्हणूनच आपल्याला अगदी मंद आचेवर हे वेलदोडे भाजून घ्यायचे. हे पहा, आपले वेलदोडे आणि जायफळ भाजून झालेले आहेत. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. जवळजवळ अर्धा तास आपल्याला हे वेलदोडे बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे पूर्णपणे थंड होतात. वेलदोडे पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचे आणि ते थंडगार करून घ्यायचे. असं केल्यानं काय होतं, आपली वेलदोड्यांची पूड लवकर तर तयार होतेच, शिवाय मिक्सरचं भांडं जरी गरम झालं ना तरी मग या वेलदोड्यांना तेल सुटत नाही. अर्थात फ्रीजमध्ये ठेवायलाच हवं असं काही नाही, परंतु भांडं जर लवकर गरम होत असेल ना तर असं करायचं. आणि मिक्सरवर बारीक करायला घेताना लगेचच मिक्सरचं बटन एक दोन तीन एक दोन तीन असं फिरवायचं नाहीये. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद असं दोन तीन वेळा करायचं आणि मग दोन तीन दोन तीन या स्पीडवर आपल्याला हे वेलदोडे बारीक करून घ्यायचे. हे पहा, अगदी अर्ध्या मिनिटामध्येच मिक्सरच्या झाकणाच्या आतमध्ये पावडर गोळा व्हायला लागलेली आहे. याचा अर्थ आपली वेलदोड्यांची पावडर अगदी बारीक झालेली आहे. मिक्सर बंद करायचं आहे, झाकणावर अशा प्रकारे टॅप करायचं आहे आणि झाकण उघडायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपली पावडर किती बारीक झाली आहे ते. जरी आपण वेलदोडे पूर्णपणे थंड करून बारीक करून घेतले असले ना तरी मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर गरम झालेली असते. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामधून पावडर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि ती पुन्हा पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतर ही पावडर आपल्याला एखाद्या छोट्याशा उभट आकाराच्या काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची आहे किंवा काचेची बरणी नसेल तर एखाद्या कोणत्याही स्टीलच्या डब्यामध्ये झाकण लावून बंद करून ठेवायची आहे. आणि मी उभ्या बरणीमध्ये अशासाठी म्हटलं, पसरट डब्यामध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये ही पावडर आपण भरून ठेवली ना तर तिचा सुगंध लवकर उडून जातो. म्हणून शक्यतो आपल्याला उभ्या बरणीचा किंवा उभ्या डब्याचा वापर करायचा. आणि ही पावडर आपल्याला वर्षभर टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाहीये, बाहेरच ठेवायची. फ्रीजमध्ये सुगंध लवकर कमी होतो. आज आपण तीस ग्रॅम वेलदोड्यांमध्ये सात ते आठ ग्रॅमचं एक जायफळ वापरलंय, परंतु जर तुम्हाला जायफळ वापरायचं नसेल तर नाही वापरलं तरी काहीच हरकत नाही. जायफळ न वापरता देखील इतकी छानपैकी बारीक अशी पूड तयार होते. तुम्ही सुद्धा सणासुदींना सुरुवात होण्या अगोदर ऐनवेळी धावपळ टाळण्यासाठी अशा प्रकारे वेलची पावडर एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.